Hello friends, welcome back to Spirituality by Rakesh Deshpande. Guys, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सायकोलॉजिकल पॅटर्न्सबद्दल जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायकोलॉजिकल पॅटर्न्सच्या अनुषंगाने enlightenment, आत्मसाक्षात्कार याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी आधी मागचा सायकोलॉजिकल पॅटर्न्सचा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. सो जर मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आत्ताच्या आत्ता जाऊन मागच्या सायकोलॉजिकल पॅटर्न्सचा व्हिडिओ पाहून या. तो व्हिडिओ पाहिल्यावरच आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय बोलणार आहे ते तुम्हाला समजू शकतं, अन्यथा नाही. सो कालच्या व्हिडिओमध्ये आपण सायकोलॉजिकल पॅटर्न्स म्हणजे काय, ते कुठे असतात, काय असतात, ते कसे तयार होतात हे सगळं पाहिलं. त्याचबरोबर आपण हे देखील जाणून घेतलं की स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस केले असता सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज होतात. आज या व्हिडिओमध्ये आपण त्या अनुषंगाने enlightenment जाणून घेणार आहोत. पण सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करायला सुरुवात केल्या केल्या लगेच enlightenmentच अचीव होते का, की त्याच्या आधीच्या काही वेगळ्या स्टेजेस आहेत, काही वेगळ्या स्टेप्स आहेत? तर हो, त्याच्या आधी दोन महत्त्वाच्या स्टेप्स आहेत. त्या स्टेप्स जेव्हा आपण कव्हर करतो तेव्हा enlightenment पोहोचतो. स्टेप्स म्हणजे काय, तर सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला सुरुवात झाल्यानंतर जे काही परिणाम घडतात ते परिणाम स्टेप बाय स्टेप घडत जातात आणि त्या परिणामांचाच एंड हा enlightenmentमध्ये होतो. ओके, सो सायकोलॉजिकल पॅटर्न जेव्हा इरेज व्हायला सुरुवात होतात तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपलं मन शांत होतं. ठीक आहे, मन शांत होतं म्हणजे काय, तर ओव्हर थिंकिंग थांबतं, that's it. मन शांत होणं म्हणजे अजून काहीही नाही, मनात विचार न येणं वगैरे वगैरे असं नाही होत. मन शांत होणं म्हणजे ओव्हर थिंकिंग थांबणं. आणि जेव्हा माणसाचं ओव्हर थिंकिंग थांबतं तेव्हा माणसाचं manifestation स्ट्रॉंग होतं. सो स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसच्या माध्यमातून जेव्हा सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज व्हायला सुरुवात होतात तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपलं manifestation स्ट्रॉंग होतं. आणि जे manifestation स्ट्रॉंग झाल्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण व्हायला सुरुवात होते. हाच आहे स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसचा भौतिक फायदा. आत्ता आपण इथे मन शांत होणं या विषयावर बोललेलो आहोत, पण या विषयावर इथे आपण इतकंच बोलणार आहोत. याच्यानंतर जेव्हा meditation, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस याबद्दल आपण डीपमध्ये समजून घेणार आहोत, जेव्हा डीप व्हिडिओज येतील तेव्हा आपण त्यामध्ये meditation आणि मन शांत होणं म्हणजे नक्की काय, ओव्हर थिंकिंग म्हणजे काय, त्याचा सायकोलॉजिकल पॅटर्नशी काय संबंध, हे सगळं आपण त्यानंतरच्या व्हिडिओजमध्ये जाणून घेणार आहोत. ओके, याच्यानंतर काय घडतं, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आपले सायकोलॉजिकल पॅटर्न जसे असतात तसंच आपलं या जगाबद्दलचं आकलन देखील असतं. सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला सुरुवात झाली की आपली मतं बदलतात, आपली विचारसरणी बदलते, आपल्या आवडीनिवडी चेंज होतात आणि त्यानुसार या जगाकडे, या दुनियेकडे बघायचा आपला दृष्टिकोन देखील बदलत जातो. थोडक्यात सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला लागले की माणूस पूर्ण अंतर्बाह्य चेंज होतो असं म्हणलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. याचाच एक परिणाम असा सुद्धा होतो की जेव्हा जास्त प्रमाणामध्ये सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज व्हायला सुरुवात होते तेव्हा काही महत्त्वाचे सायकोलॉजिकल पॅटर्न्स जे माणसाला या समाजामध्ये बांधून ठेवण्यासाठी गरजेचे असतात ते सायकोलॉजिकल पॅटर्न देखील इरेज व्हायला लागतात. उदाहरणार्थ या समाजाची घडी नीट बसवण्यासाठी या समाजाने काही गोष्टी घालून दिलेल्या आहेत. उदाहरणार्थ काय, तर लग्न करणं गरजेचं आहे, मुलं बाळं असणं गरजेचं आहे, कुटुंब सुख असणं गरजेचं आहे, तुम्ही स्वतःच्या कुटुंबाचं पालनपोषण करणं गरजेचं आहे, स्वतःच्या कुटुंबाला पोषण्यासाठी पैसे कमवणं गरजेचं आहे. जेव्हा हे सायकोलॉजिकल पॅटर्न देखील इरेज व्हायला लागतात तेव्हा माणसाला वैराग्य येतं. सो सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला लागल्यानंतर सगळ्यात पहिली स्टेप जी येते की तुमचं manifestation स्ट्रॉंग होतं आणि भौतिक सुख मिळायला सुरुवात होते. त्याचबरोबर नंतरची स्टेप, त्याचबरोबर दुसरी स्टेप ही येते की तुम्हाला वैराग्य येण्याची देखील शक्यता असते. जेव्हा डीप लेवलला सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला लागतात तेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टींपासून डिटॅच व्हायला लागता. मग तुम्हाला तुमच्या फॅमिलीबद्दल आसक्ती राहत नाही, अटॅचमेंट राहत नाही, तुम्हाला पैसा कमवण्याची इच्छा राहत नाही, मग माणसाला या समाजामध्ये देखील राहायची इच्छा राहत नाही. आणि मग एक वेळ अशी येते की तो मनुष्य आपलं कुटुंब, आपल्या घरातली माणसं, हा समाज या सगळ्याला सोडून एकांतवासामध्ये जातो. यालाच वैराग्य असं म्हणलं जातं. अशा वेळेला मग माणूस या समाजाने घालून दिलेले सगळे नियम देखील झुगारून देतो. यालाच म्हणतात की माणसाला मोह राहत नाही, माणसाला कसली अपेक्षा राहत नाही, माणसाला कसल्या इच्छा राहत नाहीत. आणि मग जेव्हा एक्स्ट्रीम लेवलला सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज व्हायला लागतात, जेव्हा खूप खोल कोरले गेलेले सायकोलॉजिकल पॅटर्न देखील इरेज होतात, जेव्हा आपण म्हणजे हे शरीर आहोत, आपण म्हणजे मन आहोत, आपण म्हणजे आपली आयडेंटिटी आहोत, हे सायकोलॉजिकल पॅटर्न देखील इरेज होतात, तेव्हा माणसाला जो अनुभव येतो त्या अनुभवाला आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment असे म्हणले जाते. हाच तो अनुभव असतो ज्यामध्ये माणसाला या गोष्टीची जाणीव होते की आपण म्हणजे शरीर नाही आहोत, तर आपल्या आतमध्ये एक सूक्ष्म घटक वसलेला आहे आणि तो सूक्ष्म घटक म्हणजे आपण आहोत. हा अनुभव असा असतो की यामध्ये माणूस स्वतःच्या शरीराच्या बाबतीत सुद्धा डिटॅचमेंट फील करत असतो, त्याला स्वतःच्या शरीराबद्दल देखील अटॅचमेंट राहत नाही. असं म्हणलं जातं की enlightenmentचा अनुभव घेणारी लोक खूप आहेत, पण आजपर्यंत enlightenment किंवा आत्मसाक्षात्कार याचं वर्णन कधीच कोणी करून ठेवलेलं आढळत नाही. यामागचं एक कारण असं आहे की enlightenmentचा जो अनुभव आहे तो शब्दामध्ये व्यक्त करण्यासारखा नाही आहे असं सांगितलं जातं. जेव्हा एखादा अनुभव अनेक जण घेतात तेव्हा त्या अनुभवाचं वर्णन करण्यासाठी त्या त्या भाषेमध्ये शब्दांची निर्मिती करण्यात येते. असे शब्द ज्या शब्दांच्या माध्यमातून त्या घटनेचं वर्णन करता येईल. पण enlightenment किंवा आत्मसाक्षात्कार हे खूप रेअर अनुभव आहेत. खूप कमी लोक अशी आहेत, अध्यात्मामध्ये देखील खूप कमी लोक अशी आहेत ज्यांना आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment याचा अनुभव आलेला आहे आणि त्यामुळे enlightenment किंवा आत्मसाक्षात्कार याचं वर्णन करता येईल असा कुठल्या भाषेच्याकडूनच शक्यतो सपोर्ट मिळत नाही. आणि म्हणूनच आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment यांचं वर्णन करता येईल असे शब्द कुठल्याच भाषेमध्ये अजून तरी सापडलेले नाही आहेत. त्यामुळे enlightenment किंवा आत्मसाक्षात्कार यांचं वर्णन करण्याजोगी अजून तरी कुठली भाषा निर्माण झालेली आहे असं वाटत नाही. आणि म्हणूनच अध्यात्मामध्ये सहसा असं म्हणलं जातं की अध्यात्म ही अनुभवायची गोष्ट आहे, थिअरीची नाही. असे असून देखील निरनिराळ्या काळामध्ये, वेगळ्या वेगळ्या काळामध्ये वेगळ्या वेगळ्या लोकांनी या आत्मतत्वाचं किंवा enlightenmentचं, आत्मसाक्षात्काराचं त्यांच्या त्यांच्या परीने वर्णन करून ठेवलेलं आहे. काही काळामध्ये या आत्मतत्वाला आत्मा म्हणलं जायचं, चेतना म्हणलं जायचं, consciousness म्हणलं जायचं, जाणीव म्हणलं जायचं, ब्रह्म म्हणलं जायचं. या ब्रह्मवरूनच अहम ब्रह्मास्मी नावाची कन्सेप्ट निर्माण झालेली आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे. ठीक आहे, मी हे शरीर नाही आहे तर मीच तो खरा ब्रह्म आहे, हे एक्सप्लेन करण्यासाठीच अहम ब्रह्मास्मी या वाक्याची निर्मिती करण्यात आलेली होती. तर काही काळामध्ये याला तत्व देखील म्हणलं जायचं. तत्व, तत्वमसी, तत्वमसीचा अर्थ होतो तूच ते आहेस. म्हणजे ज्या गोष्टीच्या तू शोधामध्ये आहे, ज्या गोष्टीला तू देव मानून कुठेतरी वेगळीकडे शोधतोयस, ते कुठेतरी वेगळीकडे नाहीये, तर तूच आहेस, तुझ्याच अंतरंगामध्ये आहे. त्याला तत्वमसी अशा वाक्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तर काही काळामध्ये त्याला ईश्वर म्हणलं जायचं, हे आपण पहिल्या याच्यामध्ये पाहिलेलंच आहे. त्यालाच सोहम असं देखील म्हणलं गेलेलं आहे, त्यालाच सत्य किंवा ट्रूथ देखील म्हणलं गेलेलं आहे. philosophy मध्ये त्याला द्रव्य किंवा सबस्टन्स असे देखील म्हणतात. तर काही वेळेस त्याला तत्व किंवा आत्मतत्व देखील म्हणले गेलेले आहे. आता हा जो इनर एलिमेंट आहे, हा जो एक्स एलिमेंट आहे, हा जो आत्मा आहे, हा जो आतमध्ये असलेला सूक्ष्म घटक आहे, याचं स्वरूप काही जणांनी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हा जो सूक्ष्म घटक आहे हा एव्हर परवेडिंग आहे, म्हणजे सर्वव्यापक असा आहे. म्हणजे काय, तर तो प्रत्येक ठिकाणी आहे. या जगामध्ये अशी एकही गोष्ट नाही आहे ज्यामध्ये तो सूक्ष्म घटक नाही आहे. त्याचबरोबर त्या सूक्ष्म घटकाचे, त्या एक्स एलिमेंटचे स्वरूप सांगताना असं देखील सांगितलं गेलेलं आहे की तो निर्गुण निराकार आहे. निर्गुण निराकार म्हणजे काय, तर ज्याला मानवी गुण नाही आहेत किंवा त्याला कुठलेच गुण नाही आहेत, त्याचबरोबर त्याला कसलाही आकार नाही आहे. ज्या गोष्टीला कुठलाही आकार नाही आहे आणि ज्या गोष्टीमध्ये कुठलेही गुण नाही आहेत त्याला निर्गुण निराकार असं म्हणलं जातं. आता इथे हा प्रश्न उपस्थित होतो की मग माणसाला या आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव का नाही आहे? ठीक आहे, तर याचं कारण असं आहे की माणसाच्या चेतनेवर किंवा माणसाच्या खऱ्या स्वरूपावर असलेल्या सायकोलॉजिकल पॅटर्नच्या लेयर्समुळेच तो स्वतःचं खरं स्वरूप विसरलेला आहे. माणसाचं जे खरं स्वरूप आहे, जो सूक्ष्म घटक, जे मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतोय की जो सूक्ष्म घटक, जो एक्स एलिमेंट आपल्या आतमध्ये वसलेला आहे, त्या सूक्ष्म एलिमेंटवर, त्या सूक्ष्म घटकावर सायकोलॉजिकल पॅटर्नचा लेअर चढलेला आहे आणि या लेअरमुळे आपल्याला स्वतःचे खरे स्वरूप जाणवत नाहीये असं देखील सांगितलं जातं. ओके, सो जेव्हा स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसच्या माध्यमातून माणूस आपले सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करायला सुरुवात करतो, तेव्हा चेतनेवर असलेला हा सायकोलॉजिकल पॅटर्नचा लेअर इरेज व्हायला सुरुवात होतो आणि एक एक लेअर इरेज होत एक वेळ अशी येते की आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते. यालाच आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment असे म्हणले गेलेले आहे. त्याचबरोबर काही तत्वचिंतकांनी किंवा काही आध्यात्मिक व्यक्तींनी त्यांना आलेल्या एनलायटनमेंटच्या अनुभवाबद्दल देखील सांगून ठेवलेले आहे. जसं मी सांगितलं की ते व्यक्त करता येत नाही, तरी देखील काही जणांनी त्याला डिस्क्राईब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं एक्स एलिमेंटला निरनिराळ्या काळामध्ये निरनिराळी नावे देण्यात आली होती, तसंच आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment याला देखील निरनिराळ्या काळामध्ये निरनिराळी नावे देण्यात आलेली आहेत. साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार, परमानंद, मोक्ष, जैन तत्वज्ञानामध्ये याला मुक्ती असे देखील म्हणतात. तर बुद्धिझममध्ये त्याला निर्वाण असे म्हणले गेलेले आहे. निःश्रेयस, अद्वैत, तर ब्रह्मसाक्षात्कार ही देखील सगळी याचीच निरनिराळी नावे आहेत. जसं एनलायटनमेंटबद्दल सांगताना असं म्हटलं जातं की सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज झाले की एनलायटनमेंटचा अनुभव येतो, त्याचबरोबर अजून एक थेरी देखील मांडली गेलेली आहे, जी थेरी असं सांगते की मानवाचं मन जेव्हा नष्ट होतं तेव्हा एनलायटनमेंटची अनुभूती येते. मन नष्ट होणं म्हणजे काय? त्यासाठी आधी हे जाणून घेऊ की माणसाच्या मनाचं नेमकं स्वरूप कसं आहे. तर अध्यात्म असं सांगतं की माणसाचं मन हे केळ्याच्या घड्यासारखं आहे. अनेक केळी जेव्हा एकत्र येतात तेव्हा केळ्याचा एक घड तयार होतो, बरोबर? म्हणजे केळ्याच्या घड्याला स्वतःचं अस्तित्व आहे का? नाही. तसंच जेव्हा अनेक विचार एकत्र येतात तेव्हा मन तयार होतं. मनाला स्वतःचे अस्तित्व नाही, तर अनेक विचार जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक मन तयार होतं, बरोबर? मग जेव्हा आपण एक एक केळं त्या केळ्याच्या घड्यामधून बाजूला करत जातो तेव्हा एक वेळ अशी येते की केळाचा घड अस्तित्वातच राहत नाही. मनाचे देखील असेच असते. मनामधून देखील जेव्हा एक एक विचार बाहेर काढला जातो तेव्हा एक वेळ अशी येते की मन देखील अस्तित्वात राहत नाही. आणि असं म्हणतात की हे बाह्य जग, हे जग हे आपल्या मनाचंच manifestation आहे. जर मन असेल तर हे बाह्य जग असेल, जेव्हा मन नसेल तेव्हा बाह्य जग देखील राहणार नाही. आणि म्हणून जेव्हा मन नष्ट होतं तेव्हा आत्मसाक्षात्काराची अनुभूती येते आणि तेव्हाच कळतं की हे जे काही आहे ते सगळं मोह आहे, माया आहे, हे जग खरं नाही आहे, हे जग अस्तित्वामध्ये नाही आहे. जसं मॅट्रिक्स मूवीमध्ये दाखवलेलं आहे, आपण पाहिलेलं असेल की हे जग खरं नाही आहे, जे आहे ते आपल्या याचे परिणाम आहे, जे आहे ते याचं manifestation आहे. आणि त्यामुळे जेव्हा मन नष्ट होतं तेव्हा आत्मसाक्षात्काराची अनुभूती होते असं म्हणलं जातं. हे जे मन आहे या मनामुळेच आपल्याला आपले सत्य स्वरूप, आपल्याला आपले आत्मस्वरूप समजत नाहीये, आठवत नाहीये असं देखील म्हणले जाते. आणि म्हणूनच असं म्हणतात की जेव्हा मानवाचे मन नष्ट होते तेव्हा त्याला आत्मसाक्षात्काराची अनुभूती येते.
ओके, आता हे मन नष्ट होण्यामध्ये सायकोलॉजिकल पॅटर्नचं कंट्रीब्युशन काय? तर सायकोलॉजिकल पॅटर्नच्यामुळेच मानवाच्या मनामध्ये विचार येत असतात आणि सायकोलॉजिकल पॅटर्न खोडले गेले की विचार येणं थांबतं आणि जेव्हा विचार थांबतात तेव्हा मन नष्ट होत असते. आता हा जो इनर एलिमेंट आहे, हा जो एक्स एलिमेंट आहे, याचं स्वरूप सांगताना असं देखील सांगितलं जातं की आनंद स्वरूप असा हा इनर एलिमेंट आहे. आणि जेव्हा आपण त्या इनर एलिमेंटच्या खूप जवळ असतो तेव्हा आपल्याला आनंद होतो आणि जेव्हा आपण त्या इनर एलिमेंटपासून लांब लांब जायला सुरुवात होते तेव्हा आपला आनंद कुठेतरी लोप पावतो, तेव्हा आपल्याला दुःख व्हायला सुरुवात होते. याला इलॅबोरेट करून सांगताना असं सांगतात की जेव्हा आपण पूर्णपणे वर्तमानामध्ये असतो तेव्हा आपण त्याच्या खूप जवळ असतो आणि त्याच्या खूप जवळ असतो म्हणून आपल्याला आनंद होत असतो. आपण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट अचीव करतो तेव्हा आपल्याला आनंद होतो. तो आनंद कशामुळे होतो? तर एखादी मोठी गोष्ट अचीव केल्यावर, एखादं यश मिळवल्यावर आपण तेवढ्या काळापुरते पूर्णपणे वर्तमानामध्ये राहतो. त्याचबरोबर एखादी गुड न्यूज मिळाल्यावर किंवा एखादी आनंदी घटना घडल्यानंतर आपण तेवढ्या काळापुरते पूर्णपणे वर्तमानामध्ये असतो, भविष्यात नाही किंवा भूतकाळात देखील नाही, तर पूर्णपणे वर्तमानात असतो. आणि आपण वर्तमानात असतो म्हणून आपल्याला आनंद होतो, कारण वर्तमानामध्ये असताना आपण त्या आत्मस्वरूपाच्या खूप जास्त जवळ असतो आणि त्या आत्मतत्वाचं, त्या इनर एलिमेंटचं, एक्स एलिमेंटचं खरं स्वरूप सत चित आनंद आहे असं म्हणलं जातं, आनंदीमयी आहे असं म्हणलं जातं आणि म्हणून आपण वर्तमानामध्ये असताना आपल्याला आनंद होतो. थोडक्यात आपण काहीतरी अचीव करतो, आपण काहीतरी मिळवतो म्हणून आपल्याला आनंद होतो असं नाही आहे, तर आपण काहीतरी अचीव केल्यामुळे, एखादी घटना घडल्यामुळे आपण जेव्हा पूर्णपणे वर्तमानामध्ये राहतो तेव्हा आपल्याला आनंद होतो, कारण आपण तेव्हा त्या आत्मतत्वाच्या खूप जवळ जाऊन पोहोचलेले असतो. तसं जेव्हा एखादी नकारात्मक घटना घडते, जेव्हा एखादी वाईट बातमी कळते, जेव्हा एखादं अपयश फेस करायची वेळ येते, तेव्हा आपण वर्तमानात राहत नाही. तर हे कसं चेंज करता येईल, हे मला कसं बदलता येईल, याचा विचार करण्याच्या नादामध्ये आपण भूतकाळात किंवा भविष्यकाळामध्ये जातो. हे बदलण्याच्या नादामध्ये, हे कसं बदलता येईल याचा विचार करण्याच्या नादामध्ये आपण खूप जास्त विचार करू लागतो, आपलं वर्तमानातलं अस्तित्व घालवून बसतो, आपण वर्तमानामध्ये राहत नाही आणि त्यामुळे आपण आत्मतत्वापासून लांब होतो आणि म्हणून आपला तो आनंद लोप पावला जातो. हे वर्तमानामध्ये राहणं यालाच बुद्धिझममध्ये माइंडफुलनेस meditation असं म्हणतात आणि हेच माइंडफुलनेस meditation वापरून देखील अनेक जण आत्मतत्वापर्यंत पोहोचलेले आहेत आणि म्हणूनच बुद्धिझममध्ये या माइंडफुलनेस मेडिटेशनला खूप महत्त्व आहे. आता हा जो एक्स एलिमेंट आहे याला डिस्क्राईब करताना काही जण जाणीव किंवा consciousness हे देखील शब्द वापरतात.
आता हे जाणीव किंवा consciousnessचं नक्की स्वरूप कसं आहे की नक्की हा एक्स एलिमेंट काय आहे हे सांगण्यासाठी एक गोष्ट वापरली जाते, जी गोष्ट advaitavedanta याच्यातली आहे. आता advaitavedanta काय आहे, ते कोणी लिहिलंय, ते केव्हाच्या काळामध्ये लिहिलंय, त्यामध्ये आत्ता आपण जाणार नाही आहोत. पण consciousnessला परफेक्टली डिस्क्राईब करणारी ही गोष्ट काय आहे ते आता आधी आपण जाणून घेऊयात. तर ती गोष्ट अशी आहे की कोणी एके काळी एका गावामध्ये काही गावकरी होते. त्या गावकऱ्यांपैकी 10 जण असं ठरवतात की आपल्याला कुठेतरी यात्रेला जायचं आहे. मग ते त्यांचं सामानाचं बांधाबांध करतात आणि यात्रा त्यांची स्टार्ट होते. यात्रा सुरू असताना त्यांना वाटेमध्ये एक नदी लागते. नदीच्या इथे आल्यानंतर त्यांचा म्होरक्या म्हणतो की हे बघा, आता आपल्याला ही नदी क्रॉस करायची आहे, सगळ्यांनी सांभाळून ती नदी क्रॉस करा जेणेकरून आपण पलीकडे सुखरूप पोहोचू. ओके, सगळेजण त्या नदीमध्ये उतरतात, स्विमिंग करत करत पोहत पोहत ते त्या नदीच्या पलीकडे जायला सुरुवात करतात. नदीच्या पलीकडे पोहोचल्यानंतर त्यांचा म्होरक्या ठरवतो की आपण काउंटिंग घेऊयात, म्हणून तो सगळ्यांना काउंट करतो. ते काउंटिंग कसं असतं तर असं 1 2 3 4 5 6 7 8 9. अरे अच्छा, आपण तर गावातून निघताना 10 जण होतो, आता इथे 9 जणच आहेत. आपल्यातला एखादा नदीमध्ये बुडून मेला की काय? अजून एक जण म्हणतो की 1 मिनिट, मी सुद्धा एकदा काउंट करून बघतो. तो पण काउंट करतो, 1 2 3 4 5 6 7 8 9. अशा प्रकारे काउंटिंग केलं असता ते या निष्कर्षात परत पोचतात की आपल्यातला एक जण त्यामध्ये बुडून मेलेला आहे. असं म्हणून ते शोक करायला सुरुवात करतात. 10च्या 10 जण खाली बसून रडायला सुरुवात करतात. तिथून एक मेंढपाळ चाललेला असतो. तो मेंढपाळ यांना रडताना बघतो आणि येऊन यांची विचारपूस करतो की का हो तुम्ही असे खाली बसून रडण्याचं कारण काय? तर त्यांचा म्होरक्या सांगतो की अहो असं असं आम्ही आमच्या गावाहून 10 जण यात्रेकरता बाहेर पडलो होतो, पण आमच्यातला एक जण इथे बुडून मेला. आता या गोष्टीची रचना इतकी इंटरेस्टिंग केलेली आहे की मेंढपाळच का, तर मेंढपाळांना सवय अशी असते की ते नुसतं एखाद्या मेंढ्यांचा कळप बघूनच ओळखतात की त्या कळपामध्ये किती मेंढ्या आहेत, त्यांना काउंट करायची गरज भासत नाही. तसंच हा मेंढपाळ सुद्धा त्या बसलेल्या 10 जणांचा कळप बघूनच, त्या बसलेल्या 10 जणांचा ग्रुप बघूनच ओळखतो की हे तर 10 जण आहेत. मग हे तर म्हणतायत की आमच्यातला एक जण बुडून मेला. तो म्हणतो की दाखवा बरं एकदा जरा काउंट करून, कारण त्याच्या लक्षामध्ये येतं की ह्यांच्याकडून काय गोंधळ झालेला आहे ते. मग त्यांच्यापैकी परत त्यांचा म्होरक्या उठून काउंट करायला सुरुवात करतो, 1 2 3 4 5 6 7 8 9. या पॉइंटला मेंढपाळ त्याचा हात घेऊन म्हणतो आणि हा 10वा माणूस. हे पाहिल्यानंतर तो गावकरी म्हणतो अरे खरंच की हा काय मी आहे 10वा माणूस. तसंच अजून पण काही जण काउंट करतात आणि तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये होतं की अरे आपण बाकीच्या 9 जणांना मोजतोय पण आपण स्वतःला मोजतच नाही आहोत. या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला advaitavedanta हेच सांगू इच्छित आहे की जी कुठली गोष्ट तुम्ही मोजत आहात तुमचं खरं स्वरूप म्हणून, ती गोष्ट तुम्ही नाही आहात, किंवा जी गोष्ट तुम्ही काउंट करू शकताय ती गोष्ट तुम्ही नाही आहात, किंवा तुम्ही सगळ्या गोष्टी काउंट करू शकता, पण तुम्ही स्वतःला काउंट करू शकत नाही. कारण तुम्ही म्हणजे कोण आहात? तर जो मोजतोय तो खरा तुम्ही आहात. ठीक आहे. म्हणून जाणीव म्हणजे आत्मतत्व आहे, जाणीव म्हणजे एक्स एलिमेंट आहे. याचं स्वरूप सांगण्यासाठी म्हणून या गोष्टीचा आधार घेतला जातो. जी कुठली गोष्ट तुम्ही मोजत आहात, मी म्हणजे हे शरीर आहे, मी म्हणजे हे मन आहे, मी म्हणजे अमकं आहे, मी म्हणजे टमकं आहे, मी म्हणजे ही बुद्धी आहे, जी कुठली गोष्ट तुम्ही मी म्हणून सांगताय ती गोष्ट तुम्ही नाही आहात. कारण माणसाचा हा इश्यू होतोय की तो सगळं काही ऑब्झर्व करू शकतोय, तो सगळं काही मोजू शकतोय, पण तो स्वतःलाच मोजू शकत नाहीये. सो ज्या दिवशी माणूस स्वतःला मोजेल, ज्या दिवशी माणसाचा हात स्वतःकडे वळेल, त्यालाच आत्मसाक्षात्कार असं म्हणलं जातं. जेव्हा माणूस स्वतःला मोजतो, जेव्हा माणसाचा हात स्वतःकडे वळतो, तेव्हा त्याला आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment असं म्हणलं जातं. आणि जेव्हा आत्मतत्वाला चेतना असं म्हणतात, ती चेतना देखील हीच आहे की जेव्हा तुम्ही कॉन्शियसली, जेव्हा तुमची चेतना स्वतःकडे वळेल आणि स्वतःला मोजेल, तेव्हा त्याला आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment असं म्हणलं जाईल. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment याच्याबद्दल जाणून घेतलं आणि त्याचबरोबर एक्स एलिमेंट, आत्मतत्व काय आहे याबद्दल देखील आपण जाणून घेतलेलं आहे. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत येतच आहेत. खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत, खूप छान रिस्पॉन्स येतोय. So thank you very much. आत्मसाक्षात्कार किंवा एक्स एलिमेंट या दोन्ही गोष्टी म्हणलं तर समजायला बऱ्यापैकी अवघड आहेत. सो जर तुमच्या काही शंका असतील, तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा, आम्ही नक्की त्यावर व्हिडिओ बनवू. तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.